मी ईश्वर बापूराव ठोंबरे, पिंपरी चिंचवड माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ता आणि प्रबोधन मंच शिंदेसाहेब यांच्या याचिके याचिकेमध्ये समाविष्ट आहे. आज धनगर समाज गेले सत्तर वर्ष शेड्यूल ट्राईबमध्ये समावेश करण्याची नाही तर त्याची
अंमलबजावणी
अंमलबजावणीची मागणी करत आहे. वस्तुस्थिती प्रत्यक्षात कुठेही धनगर व्हॅलिडिटी नसताना काही ठराविक पाच लोकांना धनगर सर्टिफिकेट काढून शाळेच्या मूळ रजिस्टरमध्ये खाडाखोड करून मिळवलेलं आहे. आमचं ते म्हणणं आहे हस्ततज्ञाकडून ते अक्ष त्याचा तपास करावा आणि जे रच ड केले त्याची शाईची लॅबमध्ये चौकशी करावी. कुठल्याही प्रकारची चौकशी होत नाही आणि जे पाच धनगर आहेत त्यांची री धनगर आहेत त्यांची रिओपन झालेली आहे केस औरंगाबादमध्ये, त्याचा निकाल ते जाणीवपूर्वक देत नाही, कुठलीही माहिती बाहेर पुरवत नाही. आज माझ्याकडे दोन हजार अठरामध्ये ते धनगर असल्याचे पुरावे मिळाले होते. त्यांची सगळी मी कुंडली आम्ही काढली, प्रबोधन मंचाने काढली. प्रबोधन मंचानं सुद्धा यात फार मोठं हे केले, सगळे पेपर कोर्टाला आहे. कोर्टानं सुद्धा मानसिकतेने ह्यांची इन्क्वायरी करायला पाहिजे होती. कोर्टानं पण त्याच्या प्रकारे ऑर्डर दिली, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा न्याय आम्हाला धनगर समाजाला मिळालेला नाही. तर हे लवकरात लवकर सागर खिलारे हे धनगर नसून धनगरच आहेत, त्यांची व्हॅलिडिटी रद्द करून धनगर समाजाचा विकासाचा मार्ग खुला करावा. जे.